पाहिजे आघाडी?
बघा, स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेले असल्यामुळे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते, मग मधुकर कुकडे तीन वेळेस भाजपचे आमदार राहिलेले आहेत, मोठा काळ ते भाजपमध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला असं वाटतं की देशाचे प्रधानमंत्री हिंदू आहेत, देशाचे राष्ट्रपती हिंदू आहेत, देशाचे सर्वोच्च जे काही न्यायव्यवस्थेमध्ये जे लोक आहेत त्याच्यातही हिंदूच जास्त आहेत, राज्याचे अनेक मुख्यमंत्री हिंदूच आहेत, तर मग हिंदू खतऱ्यामध्ये कशासाठी? त्यामुळे या पद्धतीचं भ्रामक विषय मांडून जे महत्त्वाचे प्रश्न आज भारतासमोर आहे, जे चीननं आपल्या देशावर अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. देशामध्ये महागाई वाढते आहे त्याच्यामुळे सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे, शेतकरी रोज आत्महत्या करतात त्याच्यावरची चर्चा झाली पाहिजे. पण या पद्धतीच्या भ्रामक भूमिका मोहन भागवतजी मांडत असतील आणि खतरेमध्ये असतील तर मग प्रधानमंत्री हिंदूचं रक्षण कमी करण्या करण्यामध्ये कमी पडतात का? मग हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला.